साहेबांना आम्ही सांगत होतो, ते अधून मधून टंगडीवर करते साहेब, याचं टंगडे खाली वाढावं लागेल. पण ते साहेबांच्या काही शेवटी प्रत्येकाच्या विचाराचा हे असतो आणि साहेबांना वाटायचं नाही हे तसं लय गुणी दिसते, विश्वासू दिसते. पण जेव्हा फारच वर टंगडं केलं तेव्हा साहेबांच्या लक्षात आलं, अरे तिच्या मायला हे बी त्यातलंच आहे. विषय हा आहे की शेवटी कसं आहे, दादांनी सुद्धा शिवसेनेमध्ये जाऊन खासदारकी घेतली, परंतु दादांनी कधी खालच्या थराला जाऊन कधी टीका किंवा हे केलं नाही. दादांनी त्यावेळेचं स्टेटमेंट मला आज आठवतंय. दादा इंजिनिअरिंग कॉलेजला गेले होते, त्यावेळेला दादा विरोधी पक्षाचे खासदार होते, परंतु दादांनी त्यावेळेला तोंड भरून कौतुक केलं. मी ज्या वेळेला इंजिनिअरिंग कॉलेजला गेलो अवसरीच्या, त्यावेळेला मला असं वाटलं की मी फॉरेन मध्ये आलो का काय. मानायला शिकलं पाहिजे. दुसऱ्याने एखाद्याने तो आपला नसेल पटत त्याच्याशी, पण त्याचं काम चांगलं असेल तर त्याची स्तुती करणं हा आपला धर्म आहे. एखाद्याने आपल्यावर जर उपकार केले असेल तर त्याची फेड ही उपकाराने केली पाहिजे. आपण मुलं लहानची मोठी करतो, काही नसताना एवढी एवढी मोठी केली. काय साहेबांनी मागितलं होतं तुम्हाला? 10 वर्ष त्या ठिकाणी कारखान्याचं चेअरमन केलं, 7 वर्ष तुम्हाला मार्केट कमिटीचं चेअरमन केलं. साहेब फक्त म्हणले या वेळेला तुम्ही थांबा मार्केट कमिटीला, ज्यांनी तुम्हाला मोठं केलं त्यांचा एखादा आदेश तरी मानला पाहिजे. तेवढ्यात काय झालं, निवडून आले, तोपर्यंत पक्षातून बाजूला गेले नव्हते. त्याच्यानंतर परत दादा भाऊ शेटला त्यांना सगळ्यांना बरोबर घेऊन गेले, साहेबाकडे गेले, म्हणले काय घडलं असेल ते घडलं, त्या विषयी सोडून. साहेब आता सगळे कार्यकर्ते म्हणले त्या सोडून तर त्या सोडून काय, शेवटी आपल्यातलं जे असू द्या, जाऊ द्या, चुकलं असेल माफ करा, जाऊ द्या, मरू द्या. तेवढ्यात काय झालं, राष्ट्रवादी झाली दोन पक्ष, पवार साहेबांचा गट वेगळा झाला, अजितदादांचा गट वेगळा झाला. या गटाने तुमची गाडी काढली तर डायरेक्ट बारामती गाठवली. आदल्या दिवशी मिटिंग केली आणि दुसऱ्या दिवशी बारामती गाठवली. मुद्दा असा आहे की माणसाने किती काही गोष्टी लपून ठेवण्याचा प्रयत्न केला आणि खोटं असलं तर ते कधी ना कधीतरी त्या ठिकाणी वर येतं. मला वैयक्तिक कोणच्यावर टीका नाही करायची, परंतु माझं म्हणणे एक आहे की आपले जे संस्कार आहेत हे संस्कार साधू संतांचे संस्कार आहेत. साधू संतांच्या संस्कारामध्ये सत्याला न्याय असतो. सत्याला माणसाने जपलं पाहिजे, नात्या गोत्याला जपलं पाहिजे, ज्यांनी आपल्यावर उपकार केले त्यांना देखील त्या ठिकाणी जपलं पाहिजे. ही आपलं नीती आहे. या वेळेला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची त्या ठिकाणी हे आहे काय निवडणूक आहे. आता वैभवराव हे आंबेगाव तालुका युवक काँग्रेसचे त्या ठिकाणी अध्यक्ष आहे. मी सुद्धा युवक काँग्रेसचा 11 वर्ष अध्यक्ष होतो. फादर बॉडीचा आता मला 19 वर्ष झाले आहेत. मला बदलतीच नाहीत, म्हणजे मध्ये सांगतो मी तुम्हाला, मला बदलती नाहीत. मी कितीतरी वेळा म्हटलं बा आता कोणाला तरी दुसऱ्याला द्या, तर ते म्हटले नाही आता ते तुम्हीच बघा. मुद्दा त्याचं कारण असं आहे की शिवाय खायचं कोणी, हे काम माझ्याकडे म्हणजे कारखान्याला 17 लोक घ्यायची, अर्ज येतात 70-80, ही 17ची नावं फायनल करतात आणि मागची जी राहत्यात ती मला शिव्या देतात. म्हणजे आम्ही काय नुसत्या 17च्या टाकायच्या, एवढ्या वर्ष मी काम केलं, हे असं झालं तसं झालं, आणि खरं असतं त्यांचं, चुकीचं काही नसतं. ते ऐकून घेण्याची भूमिका मी घेतो म्हणून मी टिकून आहे. आणि दुसरा विषय असा वैभवराव की आता तुमची जबाबदारी, मी एवढ्या वर्ष राजकारण करत असताना अध्यक्ष म्हणून माझ्या गावाने मला पूर्णपणे त्या ठिकाणी साथ दिली. कधीही त्या ठिकाणी आमचं गाव मायनस मध्ये त्या ठिकाणी गेलं नाही. उलट 1000-1100 मताचं लीड हे साहेबांना नेहमी त्या ठिकाणी दिलेलं आहे. आम्ही दादांना बी लीड द्यायचं बरं का, तुम्हाला सांगतो, म्हणजे आहे ते सांगतो. कारण मुद्दा असा होता, आपल्या घरातला माणूस होता, दिल्लीला गेलो दादाला फोन केला का आपली सगळी सोय व्हायची ना. म्हणजे मुद्दा असा आहे की हा जो भाग आहे शेवटी आपण आपल्याला आपल्याला जपलंच पाहिजे, त्याच्याबद्दलचा बात नाही तो. फक्त मी या निमित्ताने एवढीच आपल्याला कळकळीची विनंती करतो की या आपल्या परिसराचा विकास, आपल्या भावी पिढीचं भवितव्य आणि ह्या सगळ्या गोष्टी आपण ज्या वेळेला डोळ्यासमोर ठेवतो, मला तुम्ही एक सांगा की साहेब मिनिस्टर म्हणजे आंबेगाव तालुका मिनिस्टर होता. साहेब हे आंबेगाव तालुक्याचे प्रतिनिधी म्हणून ओळखत होते. त्यांचं नाव, लौकिक, अमुक, त्यांची एकंदरीत राजकारणामध्ये असलेली छाप ही तुमची आणि माझी ह्या आंबेगाव तालुक्यातल्या प्रत्येक नागरिकाची या ठिकाणी होती. आपलं दुर्दैव असं आहे का येड्यांच्या नादी लागून आपण आपलं वैभव त्या ठिकाणी खासदारकी बी घालवली आणि मंत्रीपद बी घालवलं. तर साहेबांना चांगली मतं पडली असती तर हक्काने आपण मंत्रीपद त्या ठिकाणी मागू शकलो असतो. आज जो आपल्याला समजा जे बजेटमधले समजा 1000 रुपये येत असतील तर साहेब मिनिस्टर असल्यावर त्या ठिकाणी 10,000 रुपये आले असते, हे समाजासाठी आले असते. याचं लक्षात आपण ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. मी आधी काही जास्त बोलत नाही, तुम्ही माझं भाषण ऐकून घेतलं, नाही तर आजकाल काय झाले पोपटराव, घरची सुद्धा नीट ऐकती नाही. तुम्ही शांतपणे ऐकलं त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो. जय हिंद.